च्या मायला असलं उकडत होतं ना बीचवर, बाप रे बाप. आणि एक नंबर वाटलं, विषय हार्ड झालता. आपले मित्र गेलं पोहायला. मग मी काय केलं, सगळा बीच पालथा घातला, इकडं फिर तिकडं फिर, फोटो काढ, ह्याव कर त्याव कर, विषय हार्ड केला. जय माहिष्मती.
और अभी तो रुको.
सकाळचे सात साडेसात वाजले असतील. आमचे दत्तभाऊ मला जायचे बीचवर. मग काय, गाडली स्कॉर्पिओ आणि निघालो. बसलो आपण निवांत मागं, विषय हार्ड केला. चला म्हणलं पटकन जाऊया मस्तपैकी बीचवर. जय माहिष्मती. सगळी गँगवार बसली आपल्या गाडीत. मग गाडी निघाली. फायनल बीचवर पोचलो. गाडी पार्क केली, पन्नास रुपये उडवले गाडी पार्क करायला. नंतर हळूहळू निघालो बीचवर. एक नंबर हवामान होतं आजचं, विषय हार्ड झाला होता गोव्यातला. बीचवर आलं ना, अशा टू व्हीलर दिसतात का तुम्हाला, भाड्याने मिळते फिरायला. गोवाभर फिरा, फक्त तुमच्याकडे लायसन आणि हेल्मेट पाहिजे. हेल्मेट काय त्यांच्याकडे असतं, त्यामुळे काय विषय नाही. आणि आम्ही जाता जाता थांबलो चहा प्यायला. मला थांबा बीचच्या अलीकडे जरा चहा प्यायला. एक नंबर इथं शुद्ध शाकाहारी चहा, नाश्ता, पोहे जे पाहिजे ते मिळते तुम्हाला. हे आपलं कपड्याचं मार्केट. पोर गेलं ते शर्ट खरेदी करायला, त्याला सुधरूनच दिलं नाही त्या पोराला.
इनका साइज खाली चार सौ रुपये, आप लोगों का साढ़े तीन सौ रुपये में आता है.
तुझं दोनशे.
ए, बराबर में लगा.
हमारा हमारा डबल एक्सेल.
गलत बोला मैंने?
मैं मैं बोला क्या भाई साहब?
सुबह सुबह गलत बोलूंगा?
तीन तीन सौ रुपये देता तो.
साईजचं माग द्या ना ते.
ये चल चल भाई चल.
इतना फर्क करते हो यार आप.
सौ में क्या है सुबह सुबह
अरे, आता है तो सर जी क्या ये भी लेते हैं, सब
भाई, क्वालिटी वाला आइटम है भाई.
चलता है, चला है.
आप ले लो ना यार, मैं मना थोड़ी कर रहा हूँ.
लेने का है. हाँ,
ए तेरे को तीस सौ में, इसको सौ में, चलो ले.
मैं तीनशे बोला.
तर फायनली मस्तपैकी पोचलो बीचवर. आणि ह्याचं स्टॅच्यू आहे गोव्यातले कोणतरी महान नायक, त्यांचा स्टॅच्यू होता. पण काय म्हणा, बीचवर असतो दहा जणांमध्ये आले ते टॅटू काढायचे साहेब, टॅटू टॅटू विषय हार्ड केला तर पार टॅटूने पाहिजे तिथं टॅटू काढून देणार. हे हे गोवाच विषय हार्ड असते हो. खास करून जे लोक बाहेरनं येतात ना महाराष्ट्रातनं वगैरे, त्यांना हे असले लोक लुबाडतात खूप. टॅटूच्या नावाखाली पैसे काढतात, पण टॅटू व्यवस्थित काही निघत नाही. फायनल बीचवर पोचलो आणि ऊन तर एवढं कडक होतं, बापरे बाप, विचारायची सोय नाही. नुसती घामाने आंघोळ झाली, पाण्याची तर लांबची सोय. आपले गँगवर लगेच कपडे काढले आणि पोहायला गेले. मी काय इकडे तिकडे फिरत बसलो, अख्खा बीच पालथा घातला. तसं आपल्याला सगळं माहीत असते हो. गोव्याच्या वाऱ्या कमी झाल्यात काय. ह्या बोटीत बसायचं होतं आपल्याला. गडी मला लांबनं फिरवायला नुसते आठशे रुपये घेणार. मला येडाबिडा आहे काय. मग शेवटी कसं बसं पाचशेवर आणलं त्यांनी. फिरलो, विषय हार्ड केला आणि फोटोशूट एक नंबर झाले. पण आत्ता नाही टाकले फोटो, परत चला मी फोटो टाकेन. विषय हार्ड केलता, <laughs> नाद नाही होता. पण एक सांगतो तुम्हाला, गोवा पहिल्यासारखा गोवा राहिला नाही. बीच आताच एकदम फालतड झाले हो. नुसतं बीचवर नुसतं कचरा असतोय, काचेच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या, हे ते. त्याच्यामुळं बीच एवढा खास राहिला नाही आता पहिल्यासारखं. फायनली दोन तीन तासानंतर आम्ही बीचवरनं परत घरी निघालो. नुसतं वारं सुटलं होतं एक नंबर. सगळ्यांनी सगळे कंटाळले त्यांनी इथून तिथून. आमचे पाय पूर्ण थकले होते, काय सुधारणा पार पेंगळायला लागले होते सगळे इथनं तिथनं. पण संध्याकाळी आपल्याला कार्यक्रम होता तुळशीचा लग्नाचा, त्यामुळे आवरा म्हणलं लवकर सगळ्यांनी, पटापट चला लवकर. फायनली सगळे मनसोक्त पोहले, सगळ्यांचा आनंद लुटला, सगळ्यांनी विषय हार्ड केला. फायनली आता आम्ही घरी निघालो. जाता जाता आम्ही ना सगळं मार्केट पालथं घातलं. बीचच्या कडाला जेवढं असतात ना कपड्याची दुकानं किंवा तुमचं किचन वगैरे, लाकडी वगैरे, हे बघा हे असले लाकडी किचन एवढे महाग द्यायचे आणि एवढी एवढीशी गोष्ट पण पाचशे आणि हजार आणि दीड दोन हजार. आपल्याकडे इथं पंढरपूरला का दोनशे दोनशे तीनशे रुपयात मिळून जाते, लय महाग देतात. फायनल आम्ही पार्किंगमध्ये बसलो आणि पार्किंगच्या कडेला जर बघितलं तुम्ही, इथे राहण्याची वगैरे सोय असतात. हजार रुपयाला रूम भेटते, एक नंबर विशारड असतोय.
फायनल गाडीत बसलो. दत्ताभाऊंना म्हटलं पहिल्यांदा गाडी चालू करा राव, उकडायला लागले. आणि गोव्यात जर बघितलं का इथं मंदिर एवढं मोठं आहे ना, मधोमध विशाळ, आणि मंदिराला लागूनच पुढे ना चर्च आहे. हे जर मंदिर जर बघितलं, सातेरी देवीचं मंदिर आहे.
ये देखो भाई, वर्ल्ड गोवा, ये कसलं मंदिर आहे, शांतादुर्गा संस्थान.
बऱ्यापैकी इकडं सातेरी देवी सगळ्यांची ग्रामदेवता आहे तिथल्या लोकांची. न सॉरी, ही शांतादुर्गा मंदिर आहे आणि तिथंच चर्च आहे जवळ. एक नंबर. काय गोवा फिरण्यासारखं असते ना, एक नंबर विशाळ. जशी गाडी हवेला लागली तसं गार हवा सुटली, एक नंबर वाटलं मस्त. गोव्याचं हिरवळ हा नाद नाही. आणि इकडच्या लोकांची घरं जर बघता तुम्ही, सेम पिक्चरमध्ये जसं दाखवतात तसंच दाखवतात. म्हणून रोहित शेट्टी आहे ना गोव्यात पिक्चरचे शूटिंग करतो बघा. आणि लोकेशन एक नंबर घेतले गोव्यातले, त्याच्यामुळे काय विचारायची सोय नाही बाबांना. बीचवरची माती पार घरी घेऊन आलो तुम्ही तिथं, काय करणार, सगळ्या बोटात माती तिथून तिथून झालते. फायनल आम्ही घरी पोचलो, मस्तपैकी फ्रेश झालो पहिल्यांदा. फ्रेश झाल्यानंतर पहिल्यांदा जेवलो. दुपारचे वाजले होते दोन. मस्तपैकी जेवण वगैरे केलं. जेवायला जर इकडंच बघताल तर एकदम वेगळंच असतं इकडं, त्या काय नावच माहीत नाही मला, पण काय म्हणा एक नंबर असतं जेवायला इकडचं. आपल्याला जाम आवडतं इकडचं जेवण. तर फायनल आपण ज्या कामासाठी आलतो खरं गोव्यात, त्या कामासाठी आपण निघालो आहे तुळशीच्या लग्नाला. दुपारचे चार वाजले होते आणि आपले गुरुजी लोक सगळे रेडी झालते. मस्तपैकी आपले काय जे यादी वगैरे जी दिली ती गुरुजी लोकांना, ती यादी वगैरे घेतली सगळे पुजारी लोकांची. आणि जे यजमान आहेत त्यांच्या घरी आपल्याला जायचं होतं. फायनल आपले प्रणवदादा हे जे गाडी चालवत आहेत हे आपले प्रणवदादा, एक नंबर गुरुजी आपला विशाळ दिलदार माणूस. तर फायनल आता आम्ही प्रत्येकाच्या घरी तुळशी लग्न लावायला निघालो. आता हे बघा, असे गुरुजी लोकांना घरं दाखवले जाते, तुम्ही इकडं जा, तू तिकडं जा. एक नंबर विशाळ असते. जर कठीण वाटतं पण काही म्हणा, एक नंबर माणसातले माणसातले चिडके नसतात, एकदम शांत असतात, शांत स्वभावाचे, समजूतदार. पण काय म्हणा, गोवा एक्सप्लोअर करायला आहे ना मला जाम आवडेल. परतच्या वेळेस आहे ना मी डायरेक्ट तुम्हाला समोरासमोर ब्लॉग काढून दाखवेन. अशा पद्धतीने घरं असतात आणि जाईल तिथं आहे ना लोक आधाराने बोलतात आपल्याशी. फायनल मी एका घरी पोचलो, मस्तपैकी तयारी वगैरे सगळे झालते आणि हा मुलगा जो आहे तो बसणार होता पूजेला. गोव्यात आल्यापासून दोन दिवस आहे ना असं जरा वेगळंच वाटलं मला. जगाशी कुठल्या पाठीशी गेलो काय माहीत. उंच उंच नारळाची झाडं जिकडे बघावं तिकडं. आणि बघा ह्या पद्धतीने इथं गणेश पूजन केलं जातं. ह्या नारळावर एक नंबर पूजन केलं जातं इकडं. जे काही इकडचे प्रतिक्रिया आहेत किंवा कृती आहेत एक नंबर असतात इकडच्या कृती. आणि मला पूजा सांगायला पण जाम आवडायचं, एक नंबर काही म्हणा, एक नंबर. बघितलं का आता मी रस्त्यावर सध्या इकडे इकडे बघताल सगळा रस्ता मोकळा असतोय. इकडच्या गल्ली बोळ काहीच कळत नाही, आपल्याकडे जरा वेगळं असते. फायनल हा मुलगा मला सोडायला चालला आहे दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे मला दुसरीकडे पूजा आहे तिथं जायचं होतं मला, त्या ठिकाणी हा सोबत येते माझ्या. गोव्यात फक्त हिंदी आणि कोकणी बोलली जाते आणि जर बघायला गेलं तर जे बाहेर नाही येते विदेशी लोक ते इंग्लिश बोलले जातात. बघा इकडचे असे नुसते रस्ते असतात एकदम सुमसाम, कळतच नाही कुठला रस्ता कुठे निघतोय. मला वाटतंय दहा वेळा चक्का निघतोय काय, पण तसा विषय काय नाही भावांनो. रस्ते सारखे देसर आहे तिथं, फक्त रस्ता माहीत पाहिजे, त्यासाठी माहीत करून घ्यायचं.
हे बघा, असे तुळशी लग्न असते संध्याकाळी. अशा प्रकारे पंत्या पंत्या म्हणजे दिवे लावले जातात तिकडे, पंत्या वगैरे नसतात. इकडे हे जे लावलेत ना ताटात, ह्याला जुडवे म्हणतात, जुडवे. असे चार चार पाच पाच ताटं असायचे आणि त्याचे पूजन करायचे आणि ते लावायचे आणि तुळशीच्या भोवती लोकं ठेवायचे. एक नंबर तुळशी लग्न असायचे. रात्री साडे दहा अकरा वाजले असतील मला, अजून मी तुळशी लग्न लावतो एक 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 धूमधडाक्यात तुळशी लग्न झाले इकडचे. आणि इकडचं तुळशीचं लग्न किंवा गणपती वगैरे उत्सव असतात ना, खूप मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. आणि आता काय विषयच नव्हता. मला जो वाडा दिला होता पूजेसाठी, त्या वाड्यावर मी पोचलो होतो फायनली. तर लोक असे बाहेर गेला थांबायचे मला पूजेला, चला पंडितजी इकडं चला तिकडं चला, भटजी इकडं चला तिकडं चला. फायनली शेवटचं लग्न होतं आमचं आणि अशा रीतीने आमचा कार्यक्रम होत आला होता बऱ्यापैकी. करेक्ट रात्री एक वाजता आम्ही घरी पोचलो फायनली. एक दोन वाजले असतील आणि एवढा कंटाळा आला होता की मला ब्लॉग पण काढता येत नव्हतं आणि मला एकदम जीवावर आलं होतं सगळ्या गोष्टी करायची. पण तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.